परी. आजकालच्या व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या जगात prempatr लिहिणारा कदाचित मीच एक प्रेमवेडा असेन. तुला आत्तापर्यंत खूप जणांनी प्रपोज केलेही असतील, पण असं prempatr लिहून स्वतःचं प्रेम तुझ्यासमोर व्यक्त करणारा मी पहिलाच असेन. माझ्या चारोळ्या आणि कवितांमधले शब्द तुझ्याच विचारात सुचलेले असतात, तुझ्याच विचारात गुंतलेले असतात. तू ते वाचून मनातल्या मनात प्रेमळ दाद सुद्धा देतेस. ती दाद मनाला जाणवते, पण कुठे दिसत मात्र नाही. कदाचित कुठेतरी तुझं मन स्वतःहून बोलकं व्हायला घाबरत असावं. मी नेहमीच माझं तुझ्यावरचं प्रेम शब्दातून मांडत आलो, पण अजून तू तुझं प्रेम स्वतःहून व्यक्त नाही केलंस. म्हणूनच आज हे prempatr खास तुझ्यासाठी लिहितोय, फक्त तुझ्यासाठी. मला तसे सगळेच विचारतात, मनोमय, तू एवढ्या सगळ्या चारोळ्या कविता नक्की कोणासाठी लिहितोस? आणि माझं मात्र एकच उत्तर ठरलेलं असतं, ती स्वप्नातली परी. ती सत्यात सुद्धा आहे, फक्त ती माझ्या समोर येत नाहीये. आणि म्हणूनच आज ह्या प्रेमदिनी मी हे prempatr खास माझ्या परीसाठी लिहितोय. तुझ्या मनाला माहिती आहे तुझं माझ्यावर जीवापाड प्रेम आहे, अबोल प्रेम. त्याच प्रेमाला आज मला बोलकं करायचंय. तुझ्या मनातलं मला सारं काही कळतं अशातला भाग नाही, पण जेवढं कळतं त्यावरून तरी हेच वाटतं, मी आहे कुठेतरी तुझ्या विचारांमध्ये. माझ्या स्वप्नावर तुझंच राज्य आहे, कारण तू माझी परी आहेस. मी स्वप्नवेडा आहे, प्रेमवेडा आहे, तो फक्त फक्त तुझ्यासाठीच.
कळत नाहीये त्या स्वप्नातून तुला सत्यात कसा समोर आणू. मनात ही इच्छा आहे की तू स्वतःहून समोर यावीस, तुझं माझ्यावरचं प्रेम व्यक्त करून मला अलगद मिठी मारावी आणि मी तुला आयुष्यभरासाठी साथ देण्याचं वचन द्यावं. आता ती इच्छा कधी पूर्ण होईल ते तुलाच माहीत. आज झाली तर हा दिवस कायमचा लक्षात राहील. आणि तसाही आज प्रेमदिवसच आहे ना. मी तुला मोठी स्वप्न दाखवणार नाही की तुला राजमहालात ठेवेन, पण माझ्या या कवितेंच्या दुनियेत तुला माझी राणी, माझी परी बनून ठेवेन. कदाचित माझ्या चारोळ्यांमध्ये, कवितेंमध्ये ती जागा इतर कोणाला कधीच मिळणार नाही. ती जागा आजही फक्त तुझ्यासाठीच आहे, माझ्या मनात अलगद जपलेली. सांग ना, कधी येशील समोर? वाट पाहतोय तुझी, माझ्या चारोळ्यांना अर्थ देण्यासाठी, माझ्या जीवनाला पूर्ण करण्यासाठी, मी पाहिलेली स्वप्न एकत्र जगण्यासाठी आणि आयुष्यभरासाठी साथ देण्यासाठी. देशील ना माझी सोबत? मी वाट पाहतोय तुझ्या उत्तराची. तुझाच प्रेमवेडा, मनोमय.